बातमी हिंगोलीमधून आहे. हिंगोली शहरातील दुकानाला आग लागलेली आहे. आझम कॉलनीमधील या दुकानाला आग लागली आहे. या आगीमध्ये चार दुकानांमधील साहित्य जळून खाक झालेलं आहे. हिंगोलीमध्ये दुकानाला आग लागलेली आहे. चार दुकानं ही आगीच्या भक्ष्यस्थानी गेलेली आहेत. या चारही दुकानामधलं सामान साहित्य जळून खाक झालेलं आहे. आपण या दृश्यामधून या आगीचं रौद्ररूप पाहू शकतोय. अग्निशमन दलाच्या गाड्या त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहे. हिंगोलीमधील दुकानाला ही आग लागलेली आहे. या आगीमध्ये चार दुकानं जळून खाक झालेली आहेत. आझम कॉलनीमधील दुकानाला आग लागलेली आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली ही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आगीचं कारण कळणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या आगीमधील चार दुकानामधील साहित्य जळून खाक झालेलं आहे. हिंगोली शहरातील दुकानाला ही आग लागलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. श्रीधर, ही जी आग लागली आहे नेमकी कशामुळे लागलेली आहे आणि आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलंय का?
नक्कीच काल हिंगोली शहरातील आझम कॉलनी भागामध्ये अचानक चार दुकानाला आग लागली आणि या आगीमध्ये जे आहे ते जवळपास पाच ते सहा लाखाचं नुकसान जे आहे ते झालेलं आहे. आणि आग लागल्याच्या नंतर परिसरातील नागरिक जे आहेत ते धावून आले आणि नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला देखील पाचारण करण्यात आले, परंतु आग नेमकी कशामुळे लागली हे ते देखील समजलं नाही. परंतु घटनास्थळी महसूल प्रशासन दाखल झाले, पोलीस प्रशासन दाखल झालं आणि बऱ्याच वेळानंतर या आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे. परंतु हिंगोली हिंगोली जिल्ह्याचे हिंगोलीचे जे आमदार आहेत तानाजी मुटकुळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन या ठिकाणी महसूल प्रशासनाला नुकसान भरपाईची तात्काळ मदत करावी अशी देखील मागणी करण्यात आलेली आहे.
जी जी धन्यवाद श्रीधर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.